नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ऑल अबाउट स्टडी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अकोला जिल्ह्याविषयी संपूर्ण माहिती जो है, चा चे भरती, भरती। जो है। हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक एक्झामच्या दृष्टीने एम पी एस सीची एक्झाम असो किंवा तुमच्या ज्या जिल्हा परिषदच्या पोलीस भरती तलाठी भरती सगळ्या एक्झामसाठी हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा असणार आहे ही पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल ती सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे आणि टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन नसेल केलं तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथून तुम्ही सगळ्या पीडीएफ ज्या आहे त्या तुम्ही डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थित प्रिंट काढून किंवा अभ्या अशाच अभ्यास शकता ठीक आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला अँड शेअर नक्की करा महत्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे त्याच्यामुळे काय होणार मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल ठीक आहे चला तर व्हिडिओला सुरुवात करूया तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अकोला जिल्ह्याची सविस्तर माहिती आणि ठळक माहिती बघणार आहोत ठीक आहे आणि ही जी जेवढी माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे ती सगळी एक्झामच्या ओरिएंटेड आहे एक्झाम मध्ये विचारले जाणारी अशीच माहिती आहे त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा तर बघा बघा मुख्यालय अकोला जिल्ह्याचं मुख्यालय हे अकोला याच ठिकाणी आहे त्याचबरोबर कोणत्या विभागात येतो हा अकोला जिल्हा तर अमरावती विभागात हा अकोला जिल्हा येतो ठीक आहे या अकोला जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ किती आहे तर या पाच हजार चारशे एकतीस चौरस किलोमीटर हे जे आहे अकोला जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे जर महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी या जिल्ह्याचं क्षेत्रफळ हे किती येतं तर एक टक्के या अकोला जिल्ह्याचं क्षेत्रफळ येतं महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या हिशोबाने ठीक आहे तर अकोला जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे पाच हजार चारशे एकतीस चौरस किलोमीटर नंतरचा पॉईंट बघा आता लोकसंख्या ब बघून घेऊया या जिल्ह्याची तर बघा या अकोला जिल्ह्याची जी लोकसंख्या आहे ती आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे तुम्ही लक्षात ठेवा आत्तापर्यंत जेवढ्या लोकसंख्या आपण एक्झाममध्ये विचारल्या जातात तेव्हा ते, ते दोन हजार अकराचाच स... फॉर्मॅट घेतात त्याच्यामुळे दोन हजार अकरानुसारच नुसारच आपल्याला करायचं आहे ठीक आहे तर या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे अठरा लाख अठरा हजार सहाशे सतरा ठीक आहे एकूण लोकसंख्या म्हटलेलं आहे मी अठरा लाख अठरा हजार सहाशे सतरा ही जी लोकसंख्या आहे ही एकूण लोकसंख्या आहे अकोल्या जिल्ह्याची तर यामध्ये पुरुषांची संख्या किती आहे पुरुषांची लोकसंख्या किती आहे तर नऊ लाख छत्तीस हजार दोनशे सव्वीस आणि स्त्रिया किती आहेत तर आठ लाख ब्याऐंशी हजार तीनशे एक्क्याण्णव स्त्रियांची संख्या आहे ठीक आहे हे झालं लोकसंख्या तर नंतर बघा महिला आणि पुरुष जे प्रमाण आहे पुरुष आणि महिला प्रमाण तर किती आहे या जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये तर बघा दर हजार पुरुषांच्या मागे नऊशे बेचाळीस महिला आहे या जिल्ह्यामध्ये ठीक आहे दर हजार पुरुषांच्या मागे नऊशे बेचाळीस महिला आहेत अकोल्या जिल्ह्यामध्ये हे जे प्रमाण असतात ना हे तर वारंवार एक्झाममध्ये मध्ये विचारलं जातं ठीक आहे जर हे जर ऑप्शन नसेल नऊशे बेचाळीस तर याच्या थोडं जवळपास जे ऑप्शन असेल ते तुम्ही टिक करायचं आहे नंतर बघा या अकोला जिल्ह्याची साक्षरता बघून घेऊया तर साक्षरतेचा दर या जिल्ह्यामध्ये किती आहे तर बघा एकूण साक्षरता जी आहे या अकोला जिल्ह्याची अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के या जिल्ह्यामध्ये साक्षर लोक आहेत त्यामध्ये पुरुषांची जी साक्षरता आहे ती आहे ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टक्के आणि स्त्रियांची जी साक्षरता आहे ती आहे एक्क्याऐंशी पॉईंट एकावन्न टक्के ठीक आहे हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे नंतर बघा या अकोला जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्या आहेत ठीक आहे या अकोला जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत तर बघा या जिल्ह्यामध्ये एकूण सातच तालुके आहेत अकोला जिल्ह्यामध्ये फक्त सात तालुके आहेत ते कोणकोणते आहे एक स्वतः जे आहे ते अकोला आहे बाळापूर आहे आकोट आहे तेल्हारा आहे मूर्तिजापूर सुद्धा अकोल्यात येतं पाथूर बार्शी टाकळी हे जे सात तालुके आहेत हे अकोला जिल्ह्यातील तालुके आहेत ठीक आहे अकोला जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्या आहेत सात तालुक्या आहेत आणि ही त्या तालुक्यांची नावे आहेत ठीक आहे नंतर बघा या जी नदी प्रणाली आहे या जिल्ह्यामध्ये ते सुद्धा आपण बघून घेऊया तर बघा पूर्णा नदी ही जिल्ह्यातील मुख्य नदी आहे नदीचं नाव आहे पूर्णा अकोला जिल्ह्यामधली मुख्य नदी कुठली तर त्या नदीचं नाव आहे पूर्णा नदी ही नदी जिल्ह्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते पूर्णा नदी जी आहे ती अकोल्या जिल्ह्यामधून पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते पूर्णा नदीला पठार शहा शहानूर विद्रुपा आस नद्या उत्तरेकडून मिळतात या ज्या नद्या आहेत शहानूर विद्रुपा आस नद्या उत्तरेकडून येऊन या पूर्णा नद्याला मिळतात त्याचबरोबर उमा काटेपूर्णा मोरणा मन या नद्या दक्षी कर, दक्षिणेकडून येऊन या पूर्णा नदीला मिळतात वाशिम जिल्ह्यामध्ये काटेपूर्णा नदीचा उगम झालेला आहे ठीक आहे ही आहे या जिल्ह्याची नदी प्रणाली नंतरचा पॉईंट बघूया तर मुख्य शेतीचे जे उत्पादन आहेत ते कोणकोणते घेतले जाते या जिल्ह्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये ते सुद्धा आपण बघून घेऊया तर या जिल्ह्यामध्ये खरीप व रब्बी या हंगा दोन्ही हंगामात पिके घेतली जातात खरीप जी पिके आहेत ती आहे कापूस ज्वारी मूग तूर तांदूळ भुईमूग उडीद आणि सोयाबीन या खरीप हंगामात ही या जिल्ह्यामध्ये पिके घेतली जातात आणि रब्बी हंगामात या जिल्ह्यामध्ये कोणकोणती पिके घेतली जातात तर ते आहे गहू हरभरा जवस करडई, संत्री मिरची ऊस केळी पेरू बोरे पपई आणि टरबूज ही जी सगळी उत्पादने आहेत ही रब्बी हंगामात घेतली जातात ठीक आहे खरीप आणि रब्बी पिके तुम्ही लक्षात ठेवायची आहे नंतर बघा या जिल्ह्यामध्ये कोणकोणते धरणे आहेत ती सुद्धा आपण थोडी माहिती बघून घेऊया या अकोला जिल्ह्यामध्ये तेल्हारा तालुका आहेत आपण जसं बघितलेलं होतं या जिल्ह्यामध्ये एकूण सात तालुका आहेत त्याच्यामधील एक तालुका आहे तेलहारा तर ते या तेल्हाऱ्यामध्ये वारी येथे वान प्रकल्प आहे हा जो आहे जलसिंचन प्रकल्प आहे वारी या ठिकाणी वान प्रकल्प तसेच बार्शी टाकळी तालुक्यामध्ये काटेपूर्णा प्रकल्प सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहे ठीक आहे काटेपूर्ण महान प्रकल्प आहे आणि वारी वान प्रकल्प आहे ठीक आहे हे जे धरणे आहेत या अकोला जिल्ह्यामधीलच धरणे आहे नंतर बघा भुरुपे तर अकोला जिल्ह्यामध्ये विविध भुरुपे आहेत पूर्णा नदीच्या खोऱ्याचा बहुतेक भाग हा सपाट मैदानाचा आहे उत्तरेकडे गाविलगड डोंगर आहे आणि दक्षिणकडे अजिंठ्याच्या डोंगर रांग आहेत या जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये नरनाळा किल्लासुद्धा आहे ठीक आहे उत्तर भागामध्ये नरनाळा किल्लासुद्धा या अकोल्याच्या जिल्ह्यामध्ये आहे नंतर बघा या अकोला जिल्ह्याचं जे हवामान आहे ते कसं आहे तर बघा अकोला जो जिल्हा आहे हा समुद्र सपाटीपासून दूर असल्याने हवामान साधारणपणे उष्ण व कोरडे असे आहे ठीक आहे या जिल्ह्याचं तापमान किंवा हवामान कसं आहे उष्ण व कोरडा आहे आणि उन्हाळ्यात जो असतो या जिल्ह्यामध्ये फार कडक असतो त्याचबरोबर बाळापूर अकोला आणि मूर्तिजापूर या तालुक्यामध्ये कमी पाऊस पडतो हे जे तीन तालुके आहेत बाळापूर अकोला आणि मूर्तीजापूर या तालुक्यामध्ये कमी पाऊस पडतो आणि उष्ण व कोरडे असे या जिल्ह्याचे हवामान आहे आणि कडक उन्हाळा या जिल्ह्यामध्ये असतो नंतर बघा नैसर्गिक साधन संपत्ती जी आहे या जिल्ह्यामध्ये कोणकोणती आढळते ते सुद्धा आपण बघून घेऊया तर बघा अगोला या जिल्ह्यामध्ये गाविलगड व जिंटाच्या डोंगर रांगामध्ये किंवा भा भागामध्ये जास्त वने आहेत यामध्ये एन आहे खैर आहे अंजन साग चंदन इत्यादी वृक्ष या जिल्ह्यामध्ये आढळतात या ठिकाणी आढळतात त्याचबरोबर मोर रान कोंबडा इत्यादी पक्षी सुद्धा या जिल्ह्यामध्ये काटेपूर्ण अभयारण्यामध्ये आढळ जाते हे जे आहे नैसर्गिक साधन संपत्ती याच्यामध्ये जे आहे काही झाडे आहेत वनामध्ये काही वनस्पती आढळतात त्याचबरोबर मोर आणि रानकोंबडी इत्यादी पक्षी सुद्धा या जिल्ह्यामध्ये काटेपूर्ण अभयारण्यामध्ये आढळतात ठीक आहे नंतर बघा पाणीपुरवठा या जिल्ह्यामध्ये कसा असतो किंवा कोणत्या प्रमाणात किंवा म्हणजे सोर्स काय आहे पाणी पुरवठ्याचा या जिल्ह्यामध्ये तर बघा विहिरी आणि नद्या पाणी पुरवठ्याचे मुख्य स्त्रोत आहे ठीक आहे या जिल्ह्यामध्ये विहिरी आणि नद्या आहेत आणि हे जे विहिरी आणि नद्या आहेत मुख्य स्त्रोत आहे या जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्याचे ठीक आहे आकोट तेल्हारा पातूर बार्शी टाक या तालुक्यामध्ये जास्त विहिरी आहेत आणि त्याचबरोबर वान महान मोरणा निर्गुळा धरण सुद्धा स्त्रोत आहे या जिल्ह्यामध्ये पाण्याचं ठीक आहे नंतर बघा वाहतूक व व्यापार हे थोडं जास्त झालेलं आहे डिटेलमध्ये आहे तर बघा शिवनी विमानतळ हे अकोला जिल्ह्याचे विमानतळ आहे शिवनी राष्ट्रीय महामार्ग मुंबई नागपूर कोलकाता राष्ट्रीय महामार्ग अकोला जिल्ह्यातून जातो ठीक आहे मुंबई नागपूर कोलकाता हा जो राष्ट्रीय मार्ग आहे हा अकोला जिल्ह्यामधून सुद्धा जातो त्याचबरोबर लोहमार्ग सांगायचा झाल्यास अकोला व मूर्तीचा पूर ही दोन महत्वाची रेल्वे जंक्शन या ठिकाणी आहे जिल्ह्यातील लोहमार्ग मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागात मोडतात ठीक आहे हे महत्वाचं जंक्शन आहे अकोला व मूर्तिजापूर या जिल्ह्यामध्ये ठीक आहे आणि या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग सुद्धा जातो मुंबई नागपूर आणि कोलकाता पुढे बघा आपण अकोला जिल्ह्याची काही विशेष माहिती बघून घेऊया हे जे पॉइंट आहे ना एक्झामच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे त्याच्यामुळे हे जे पॉइंट्स आहेत ते तुम्ही लक्षातच ठेवायचे आहे व्यवस्थित बघा अकोला हे जे शहर आहे हे मोरणा नदीच्या काठावर वसलेले शहर आहे ठीक आहे अकोला हे मोरणा नदीच्या काठावर वसलेले आहे नंतरचा जो पॉइंट आहे तो आहे अकोला जिल्ह्याला इतर तीन जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत तर ते जिल्हे कोणकोणते आहेत पहिला म्हणजे वाशिम बुलढाणा आणि अमरावती या तीन जिल्ह्यांच्या ज्या सीमा आहेत त्या अकोला जिल्ह्याला लागलेल्या आहेत आता आपण मॅपद्वारे बघून घेऊया या जिल्ह्यांच्या सीमा तर बघा मॅपद्वारे आपण अकोला जिल्हा बघून घेऊया त्याचबरोबर त्या जिल्ह्याला कोणकोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत ते सुद्धा बघून घेऊया बघा कुठल्याही ठिकाणचा किंवा कुठल्या राज्याचा किंवा कुठल्या जिल्ह्याचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपण मॅप जवळ ठेवून अभ्यास करायचा आहे जर तुम्ही मॅप जर तुम्हाला लक्षात राहिला तर बघा एखादं चित्र आपण पाहतो ते लवकर लक्षात राहतं ठीक आहे त्याच्यामुळे जर तुमच्यासमोर जर जा मॅप असला तर ते व्यवस्थित जिल्हे आपल्याला ऑटोमॅटिक आठवतात किंवा राज्याचा किंवा देशाचा किंवा कुठलाही अभ्यास करताना या ठिकाणाचा तेव्हा आपण मॅपद्वारे अभ्यास करायचा आहे तर बघा हा आहे आपला महाराष्ट्राचा नकाशा तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा हे मी मार्क करतोय हा आहे अकोला जिल्हा ठीक आहे हा दिसतो मध्ये हा आहे अकोला तर बघा अकोला या जिल्ह्याला अमरावती या जिल्ह्याची सीमा लागलेली ला आहेत बुलढाणा या जिल्ह्याची सीमा लागलेल्या आहेत आणि वाशिम या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत अकोला जिल्ह्याला अमरावती बुलढाणा आणि वाशिम तीन जिल्ह्याच्या सीमा या अकोला जिल्ह्याला लागलेल्या आहेत ठीक आहे यवतमाळची नाही लागलेली आहेत यवतमाळची वाशिमला आहे ठीक आहे तर अकोला जिल्ह्याला तीन जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत ते जिल्हे आहेत अमरावती बुलढाणा आणि वाशिम ठीक आहे जेव्हा आपण एखाद्या राज्याच्या सीमा बघतो ना तर ते राज्याचे कोणकोणत्या राज्याच्या इतर सीमा लागलेल्या आहेत त्या राज्यांची नावे लक्षातच ठेवायचं आहे आणि जिल्हे सुद्धा लक्षात ठेवायचं बघा उदाहरणार्थ सांगायचं झाला सा हा आहे तेलंगणा राज्य ठीक आहे तेलंगणा या राज्याला महाराष्ट्राच्या एकूण किती जिल्ह्याच्या आणि ते जिल्हे कोणकोणते आहेत त्या जिल्ह्यांचे नाव काय आहेत कुठल्या जिल्ह्याच्या सीमा या लागलेल्या आहेत तर बघा गडचिरोली चंद्रपूर यवतमाळ आणि नांदेड तर असा सुद्धा आपण सविस्तर अभ्यास करायचा आहे जेव्हा तुम्ही मॅपचा अभ्यास करता तेव्हा ठीक आहे नंतरचा पॉईंट बघा जिल्ह्याच्या उत्तरेस नरनाळा किल्ला सुद्धा आहे अकोला जिल्ह्याच्या उत्तरेस नरनाळा किल्ला आहे नंतरचा पॉईंट बघा जिल्ह्यात अकोला येथे अकोला शहर महानगरपालिकेची जी स्थापना झालेली होती ती झालेली होती एक ऑक्टोबर दोन हजार एक रोजी महानगरपालिका महानगरपालिकेची स्थापना या ठिकाणी झालेली होती ठीक आहे जिल्ह्यामध्ये एक महानगरपालिका आहे ठीक आहे एक महानगरपालिका आहेत सहा नगरपालिका आहेत जिल्ह्याचे मुख्यालय अकोला हे आपल्याला माहितच आहे आणि इतर विभागीय मुख्यालय सुद्धा अमरावती या ठिकाणी या जिल्ह्याचे आहेत ठीक आहे एक महानगरपालिका आहे आणि सहा नगरपालिका आहे या जिल्ह्यामध्ये हे लक्षात ठेवायचं आहे आणि महानगरपालिकेची स्थापना कधी झाली होती या जिल्ह्यामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार ला ठीक आहे ज्यांचे जिल्हा परिषदेच्या वगैरे एक्झाम असतात ना हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही नंतर बघा एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अकोला जिल्ह्याचे विभाजन करण्यात आलेले होते आणि विभाजन करून वाशिम हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आलेला होता ठीक आहे कधी वाशिम नवीन जिल्हा निर्माण करण्यात आलेला होता वाशिम एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अकोला या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आलेले होते त्यामधून नवीन वाशिम जिल्ह्याची निर्मिती झालेली होती ठीक आहे पुढचा पॉइंट बघा अकोल्याचे नाव हे जे आहे अकोल सिंग जे आहे या राजाच्या नावावरून पडल्याची ठीक आहे महत्वाचा पॉइंट आहे अकोल्याचे जे नाव आहे ते अकोल सिंग जे आहे या राजाच्या नावाने पडले अशी ही दंतकथा आहे नंतर बघा एक ऑक्टो ऑक्टोबर दोन हजार एक मध्ये अकोला येथे राज्यातील सोळावी महानगरपालिका स्थापन झालेली आहे ठीक आहे या अकोला महानगरपालिकेची स्थापना कधी झालेली होती एक ऑक्टोबर दोन हजार एक मध्ये आणि ही जी आहे राज्याची सोळावी महानगरपालिका आहे ठीक आहे हे सोळावी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे नंतर बघा या जिल्ह्यामध्ये गोंड आंत आणि कोरकू या आदिवासी जमातीसुद्धा या जिल्ह्यामध्ये राहतात बघा या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या आदिवासी जमाती आढळतात असा हा प्रश्न येतो या जिल्ह्यामध्ये गोंड आंत आणि कोरकू या आदिवासी जमाती या जिल्ह्यामध्ये राहतात ठीक आहे पुढचा पॉईंट बघा अकोलामध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अत्यंत महत्त्वाचा असा पॉईंट आहे अकोला जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं म विद्यापीठ आहे ते म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठाची स्थापना झालेली होती ती झालेली होती वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये या विद्यापीठाची स्थापना झालेली होती आणि खूप महत्त्वाचं असं विद्यापीठ आहे महाराष्ट्र राज्यामधील ठीक आहे नंतरचा पॉईंट बघा महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहे आणि याची स्थापना झालेली होती एकोणीशे शहात्तर मध्ये हा सुद्धा अत्यंत महत्वाचा असा पॉइंट आहे त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहे नंतरचा पॉइंट बघा परम महासंगणकाची बघा परम महासंगणकाची निर्मिती करणारे महाराष्ट्र भूषण आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर विजय भटकरांचे जे गाव आहे ते मूर्तिजापूर तालुक्यामध्ये मुरुंबा आहे आणि हे सुद्धा तालुका आणि हे गाव अकोला जिल्ह्यामध्येच येतं ठीक आहे हा सुद्धा अत्यंत महत्वाचा असा पॉईंट आहे अशा प्रकारे आपण या जिल्ह्याविषयी जी आहे थोडक्यात माहिती व्यवस्थित बघितलेली आहे तुम्हाला जर याची पीडीएफ हवी असेल ती सुद्धा तुम्हाला मिळेल आणि टेलिग्राम चॅनलची जी, जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथून तुम्ही ही जी पीडीएफ आहे ती डाउनलोड करून व्यवस्थित वाचू शकता तुमच्याकडे ठेवू शकता आणखी जर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा ते सुद्धा व्हिडिओ जे आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक अँड ला शेअर नक्की करा महत्वाचं म्हणजे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये थँक्यू